नव्या बन म्हणतो की उद्धव साहेब आदित्य साहेब आणि संजय राऊत दरपूक आहे आता त्याचा पंतप्रधान दरफोक आहे असं माननीय संजय राऊत साहेब बोलल्यानंतर त्याला राग येणारच कारण मालकाला बोलल्यानंतर कुत्री भुकत असतात तसा इमानदार कुत्रा आहे इमानदार कुत्र्याला राग आला असेल या नव्या बनला त्यामुळे त्यानं प्रतिक्रिया दिली असेल पण त्या नव्याला सांगतो एवढी पण इमानदारी दाखवू नको आम्ही पण निष्ठावंत शिवसैनिक आहोत आमचे पक्षप्रमुख मान्य उद्धवसाहेब ठाकरे हे मान्य हिंदू सम्राट मान्य बाळासाहेब ठाकरे चिरंजीव आहेत आणि वाघाचा बछडा हा वाघच असतो त्यामुळं उद्धव साहेबांना धरपोक तू म्हणताना काय कोण धरपोक होत नसते आमचा पक्ष आमचं चिन्ह आमचा धनुष्यबाण तुम्ही एका मातोश्रीमध्ये मा येऊन एबी फॉर्म घेणाऱ्या एका कार्यकर्त्याच्या दिलं ज्या कार्यकर्त्यांना मातोश्रीमध्ये मा एबी फॉर्म घेऊन पहिल्यांदा आमदारकी भोगली दोन हजार चार ला अशा माणसाला आमचा पक्ष सोपवला तरी सुद्धा नवीन पक्ष म्हणजे नवीन म्हणजे आमचा जुनाच पक्ष आहे शिवसेना नवीन चिन्ह घेऊन आणि निष्ठावंत शिवसैनिकांना घेऊन मान्य उद्धव साहेब ठाकरे यांनी या महाराष्ट्रामध्ये वीस आमदार मुंबई महानगरपालिकेमध्ये सदुसष्टच्या वर नगरसेवक निवडून आणले नऊ खासदार आहेत आमचे या महाराष्ट्रामध्ये स्वतःच्या ताकदीवर ही ओरिजिनल शिवसेने ताकद आहे <coughs> तुझ्या मालकाकडे दिल्लीत बसलेल्या तुझ्या बापाकडे ईडी सीबीआय इन्कम टॅक्स डिपार्टमेंट पूर्ण पोलीस फोर्स पूर्ण मिलिटरी फोर्स एवढी सत्ता असून सुद्धा तुझा दिल्लीत बसलेला बाप सुद्धा उद्धवसाहेब ठाकरेंना घाबरतो त्यामुळं डरपुकची भाषा नव्या पण तू करू नकोस एखाद्या रूम मध्ये बसून तुला बाहेर देणं सोपं आहे पण एका शिवसैनिकांसमोर शिवसैनिकांसमोर ही भाषा बोलून दाखव एका बापाच्या अवलात असेल तर गाढवावर दिंड काढतील तुझी शिवसैनिक तुझी एक दिवस गाढवावर दिंड काढल्याशिवाय सोडणार नाहीत मुंबईतले शिवसैनिक लिहून घे तारीख आणि त्यामुळे तुझी एवढ्या अवकाय एवढं बोल नव्या बन जास्त मोठ्या मोठ्या बाता करू नको मोठ्या बाता केला तर लात खाचील लाथा खाचील शिवसेना स्टाईल अजून तुला माहित नाही बाळासाहेब ठाकरेंची खरोबर शिवसैनिक आहोत आमच्या पक्षप्रमुखाला जर कोण भिकारचोट एक प्रवक्ता जर बोलत असेल तर त्या भिकार चोटाला त्याची लायकी दाखवल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही गांडूच्या अवलाद म्हणून समजू नको बाळासाहेब ठाकरेंची शिवसैनिक आहे नव्या बन तू इमानदार कुत्रा आहेस इमानदारीनं जग एक दिवस बैमानीचा तुला फटका बसणार आहे जास्त इमानदारी दाखवू नको भाजी बरोबर तुझ्या ढोंगणार लाद घालून एक दिवस तुला हाकडून दिलं जाईल एवढं मात्र सांगतो जय जय महाराष्ट्र